भेटला नाही, म्हणून आज आपण परत एकदा पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांना थोडं जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये काम असल्यामुळे सर नाही आहेत. तर आपल्याकडे टोटल वोटर जे आहेत ते आहे 18,124. आणि आपल्याकडे बूथ आहेत टोटल 21. प्रत्येक प्रभागामध्ये आपले दोन दोन बूथ आहेत. फक्त प्रभाग क्रमांक 10मध्ये आपले 3 बूथ आहेत. तिथली वोटर संख्या 2235 आहे, त्याच्यामुळे तिथे 3 बूथ झालेले आहेत. आणि सर्वांना माहितीच आहे की मतदान केंद्र निहाय याद्या पण आपण प्रसिद्ध केलेल्या आहेत. आणि माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी 4/11/2025 रोजी जो कार्यक्रम घोषित केलेला आहे त्याच्यानुसार आता सध्या नॉमिनेशन पत्र स्वीकारण्याचा टाइम चालू आहे आणि तो टाइम जो मी आता सांगितल्याप्रमाणे तो सुधारित करण्यात आलेला आहे. म्हणजे 10 ते 17 ही दिनांक तीच आहे, वेळ मात्र 11 ते 3 एवढा लिमिट केलेला आहे. याच्यामध्ये एक सांगण्याची बाब म्हणजे ऑनलाईन प्रक्रिया करण्याकरता म्हणजे ऑनलाईन नामनिर्देशन स्वीकारण्याकरिता हा 17 तारखेला 2 वाजता क्लोज होईल. ऑनलाईन 17 तारखेला 2 वाजता क्लोज होईल. आणि आपण ऑफलाईन स्वीकारतो त्याच्यानंतर. ऑफलाईन म्हणजे 3.
आता ऑफलाईनचा जो 11 ते 3चा जो कालावधी आपण दिलेला आहे, 11 ते 3 दरम्यान आपण ऑफलाईन अर्ज स्वीकारतो, परंतु ऑनलाईनची अशी काही मर्यादा नाहीच आहे.
हां, पूर्ण दिवस नाही आहे, म्हणजे 10 ते 16 पर्यंत नाही आहे, परंतु 17 तारखेला 2 वाजेपर्यंतच त्यांनी टाइम लिमिट दिलेली आहे.
17ला 2 वाजेपर्यंत लास्ट आहे.
लास्ट हो हो.
परंतु दर दिवसाला जे काही
नाही नाही नाही, दर दिवसाला काही लिमिट नाही,
बंधन नाही. म्हणजे संध्याकाळी रात्रीला
कधी पण भरू शकतात ते.
ऑनलाईन भरासाठी वेळेचं बंधन नाही आहे.
नाही. फक्त आता प्रक्रिया एकदा परत सांगून देते. ऑनलाईन नामनिर्देशन पत्र दाखल करायचं आहे पहिले. पूर्ण त्याच्यातली माहिती व्यवस्थित भरून कुठलाही रकाना रिकामा न ठेवता माहिती भरायची आहे. जर सपोज कुठल्या पण याच्यामधली माहिती निरंक असेल तर तशी ती नमूद करायची आहे की ही माहिती निरंक निरंक म्हणून नमूद करायचं आहे. रकामा कुठलाही रकाना रिकामा ठेवायचा नाही. आणि त्यानंतर त्याची प्रिंट काढून स्वतः स्वाक्षरी करून नंतर जे आम्ही जे ॲडिशनल दस्तावेज म्हटलेले आहे ते दस्तावेज जोडून नामनिर्देशन पत्र आपल्याला तहसील कार्यालय सभागृह इथे आपण रिटर्निंग ऑफिसर जे आहे ते स्वीकारतात. त्यामध्ये तहसील कार्यालय सभागृह इथे.
ही जी फीस भरायची आहे मॅडम, ऑनलाईन मध्ये फीस ऑनलाईन भरायची आहे का तिथे येऊन भरायची?
नाही, तिथे येऊन भरायची आहे ऑनलाईन.
अच्छा, तशी काय आहे?
हा हो, आता जे आपण ऑनलाईन भरतोय याचा अर्थ नामनिर्देशन दाखल केलं असा होत नाही. एखाद्याने जरी ऑनलाईन भरला असेल फॉर्म, परंतु त्यांनी व्यवस्थित स्वाक्षरी करून जर तो आमच्याकडे आणून दिला नाही तर आम्ही ते कन्सिडर करणार नाही. जो आमच्याकडे म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे पर्यंत पोच होईल फॉर्म, तोच नामनिर्देशन पत्र म्हणून त्याची दखल घेतल्या जाईल.
ऑनलाईन भरणे कंपल्सरी आहे का? का डायरेक्ट तुमच्याकडे येऊन
हो, डायरेक्ट नाही येऊ शकत, कारण की ऑनलाईन भरून त्याची प्रिंट काढून त्याच्यावर स्वाक्षरी करूनच इतर दस्तावेज त्याला जोडूनच पूर्ण फॉर्म द्यायचा आहे.
ऑनलाईन भरू?
आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे नामनिर्देशन पत्रासोबत भाग 1 आणि भाग 2 असा आहे. भाग 1 जे आहे ते नामनिर्देशन पत्र आहे आणि भाग 2 जे आहे ते शपथपत्राचा नमुना आहे. त्याच्यामध्ये अपत्याविषयी माहिती आहे, त्यांचं मतदान आणि दायित्व ची माहिती आहे आणि इतर विविध कॅटेगरीज आहेत त्याच्यामध्ये. तर ते सगळं भरून ते नोटरी करायचं आहे. कुठल्याही स्टॅम्प पेपरवर नोटरी करायचं असे निर्देश नाही. साध्या पेपरवर प्रिंट करून मात्र तो शपथपत्राचा पूर्ण नमुना नोटरी करायचा, हे त्याच्यामध्ये महत्वाचं आहे. त्यानंतर राखीव प्रवर्गामध्ये आपल्या काही जागा राखीव झालेल्या आहेत, त्यासाठी जात प्रमाणपत्र आवश्यक आहे, त्याची सत्यप्रत जोडणं आवश्यक आहे आणि जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. जर जात वैधता प्रमाणपत्र नाही नसल्यास तर जात पडताळणी समितीकडे अर्ज सादर केल्याचा पुरावा प्लस हमीपत्र मात्र आवश्यक आहे की मी ते 6 महिन्याच्या आतमध्ये सादर करेल म्हणून.
त्याची मुदत 6 महिने आहे.
जात वैधता प्रमाणपत्राची 6
हमीपत्र कुठून घ्यायचं?
हे सगळे जे फॉर्मॅट्स आहे ना ते आम्ही आमच्याकडे पण आहे, तुम्हाला पण देऊ शकतो आम्ही. आणि एका QR कोडमध्ये ते सगळे टाकून दिलेले आहेत, जे जे येतात त्यांना त्यांना आम्ही ते देतोय.
हमीपत्र आपल्या कार्यालयात
फॉर्मॅट आहे तो काय म्हणजे असं हे नाही आहे, नमुना वगैरे नाही आहेत, पण तुम्हाला सुलभता व्हावी म्हणून आम्ही सगळे फॉर्मॅट्स रेडी करून ठेवलेले आहेत. त्यानंतर आहे आपलं नगर परिषदेत मतदार यादीत, म्हणजे आता ही तर एक बेसिक कंडिशनच आहे की जो पण उमेदवार आहे तो नगर परिषदेमध्ये मतदार असावा. तर त्याच्यामुळे त्याचं ज्या पण पानावर नाव आहे त्याची एक छायांकित प्रत, नॉट सत्यप्रत, छायांकित प्रत त्यांनी आम्हाला आणून द्यावी. त्यानंतर एक शौचालय वापरायचं स्वयं घोषणापत्र आहे, तो पण नमुना आम्ही दिलेला आहे. थकबाकी नसल्याचं नादेय प्रमाणपत्र आहे, ते नगरपालिका देते. वयाचा पुरावा आपण मागतोय, ज्यांचं वयाचा पुरावा जोडणं आवश्यक असं म्हटलेलं आहे, त्याच्यामध्ये TC किंवा जन्म प्रमाणपत्र चालेल. ठेकेदार नसल्याबाबतचं स्वयंघोषणापत्र हवंय. आणि दुसऱ्या प्रभागातील आता सपोज एक मतदार प्रभाग क्रमांक 1 मध्ये उभा राहतोय, मात्र तो प्रभाग क्रमांक 2 चा मतदार आहे, तर त्यांनी तसा तो उतारा देणं आवश्यक आहे. म्हणजे त्याच्या
ठेकेदार असेल तर ठेकेदारच्या वतीनं
ठेकेदार शासकीय कामाचा ना?
नगर परिषदेचा ठेकेदार नको. हा,
नाही, पण त्याचं जो हे जे असते, लायसन्स जो असतो, तो सार्वजनिक बांधकाम विभाग इश्यू करत असते, नगरपालिका इश्यू नाही करत.
लायसन्स तर दुसऱ्याच्या नावानं
या बाबतीत असं आहे की त्याचं आत्ता या घडीला जेव्हा तो नॉमिनेशन पत्र दाखल करतो तेव्हा तो कुठल्याच पद्धतीच्या करारामध्ये एंगेज नसला पाहिजे. हा, that is the thing.
त्याच्या नावे कुठलं काम नसावं.
म्हणजे
काम सध्या नसावा.
नॉमिनेशन पद करार मध्ये त्याचं नाव नसलं पाहिजे आणि तो ऑनगोईंग नसलं पाहिजे काही. पण ते आपण त्याच्याकडून ठेकेदार नसल्याबाबतचं घोषणापत्र घेतो. आणि त्यानंतर विवाहित स्त्रीच्या बाबतीत एक गोष्ट येते की त्यांचं कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटीवरचं नाव जे आहे ते वेगळं असतं आणि मतदार यादीतलं नाव वेगळं असतं, सासरचं माहेरचं नाव वेगवेगळं असतं. तर आपण ते ॲफिडेव्हिट घेतोय किंवा विवाह प्रमाणपत्र असेल, राजपत्र जर असेल तर ते पण आपल्याला चालतं. बाकी त्यांनी 5 छायाचित्र आपल्याकडे सादर करायचे आहेत, सहीचा नमुना द्यायचा आहे आणि दैनंदिन खर्च व एकूण केलेला निवडणूक खर्च विहित मुदतीत सादर करण्याबाबतचं हमीपत्र द्यायचं आहे. ही एक कंडिशन आहे.
आपल्या इकडे खर्चाची मर्यादा किती आहे नगरसेवकाला?
नगरसेवकाला आहे 2.5 लाख आणि अध्यक्षपदाला आहे 7.5 लाख. हे आपण क वर्गमध्ये येतो, क वर्ग नगरपालिका, त्याच्यामध्ये ती नमूद आहे
नगराध्यक्ष.
7.5 लाख. आपलं जे आहे अनामत रक्कम मी ऑलरेडी सांगितलंच आहे, जी उमेदवार जे आहेत जर ते कॅटेगरीमधले असतील तर त्यांना आहे 500 रुपये आणि सर्वसाधारण जे असतील त्यांना आहे 1000 रुपये. राजकीय पक्षामार्फत जे उमेदवार उभे राहत आहेत त्यांच्यासाठी एक एबी फॉर्म म्हणून असतो, जोडपत्र 1 आणि जोडपत्र 2. त्यांना ते 17/11/2025 3 वाजेपर्यंत म्हणजे नामनिर्देशन दाखल करण्याच्या शेवटच्या टाइम पर्यंत त्यांना ते दाखल करावं लागतं. आणि सोबतच जे राजकीय पक्षाचे उमेदवार असतात त्यांना एकच सूचक लागतो आणि जे अपक्षाचे उमेदवार असतात त्यांना 5 सूचक आवश्यक आहे.
एक प्रश्न असा होता मॅडम, का मागे घेण्याचे जे आहे तो उमेदवार स्वतः पाहिजे का सूचकी येऊन मागे घेऊ शकतो?
हा हा नाही, उमेदवार तर स्वतः पाहिजे त्याच्यामध्ये. जर मतदान प्रतिनिधी दिलेला असेल तर पण नाही, उमेदवारी जर मागे घेत असेल तर उमेदवारच पाहिजे.
उमेदवार पाहिजे.
जर प्रतिनिधीची निवडणूक तुम्ही केली असेल आणि त्यानंतर फक्त एक सूचकाबद्दलच आहे. सूचक ज्या प्रभागातून उमेदवार निवडणूक लढवतोय त्याच प्रभागाचा पाहिजे, इतर प्रभागाचा चालणार नाही. त्यानंतर सूचक हा रिपीट होता कामा नये. एकदा सूचक आला तर तो जर म्हणजे पहिलं आता मी नॉमिनेशन पत्र तुमचं घेतलं आणि त्यामध्ये तुम्ही कोणाला तरी सूचक म्हटलं आणि यांनी पण नॉमिनेशन पत्र त्याच सूचकांनी भरून आणून दिलं तर त्यांचा फॉर्म रिजेक्ट होणार. पहिले जे येईल आमच्याकडे आम्ही ते कन्सिडर करू. सूचकाच्या बाबतीत हे आहे. आणि
अपत्य, तीन अपत्य
हा, ते तर दोनच अपत्य, दोन तीन अपत्य चालत नाही.
2000 जे आहे ना,
आणि जुळवा झाले तर मग काय करणार?
नाही, त्याचे कॅटेगरीज आहेत. जर सपोज पहिलं जुळवा असेल तर मग सेकंड जर परत झालं तर मग ते अपात्र होतं. जर सपोज पहिलं एकच असेल, सेकंड जुळवा झालं असेल तर ते पात्र होतं. त्याची कॅटेगरीज आहे भरपूर दिलेले आणि टाइम लिमिट आहे की या या टाइम लिमिटमध्ये झालं असेल तर चालतं. 2001, 12 सप्टेंबर 2001 त्याची कट ऑफ डेट आहे. त्यानंतर मात्र 3 जर झाले असतील तर ते अपात्र होतात. नामनिर्देशन दाखल करण्याच्या अंतिम दिनांक रोजी त्यांचं 21 वर्ष वय पूर्ण झालेलं असावं. बरं, यामध्ये अजून एक आहे की आपल्याला एक लहान फॅमिली, लहान कुटुंबाचं एक प्रमाणपत्र द्यावं लागतं. त्याचा पण फॉर्मॅट आमचा रेडी आहे.
म्हणजे प्रत्येकाचं
नोटरीचं सांगितलेलं आहे मी. हां, नामनिर्देशन पत्रातील व शपथपत्रातील कोणताही रकाना रिकामा ठेवू नये, मी ऑलरेडी सांगितलं. जर रकाना रिकामा राहिल्यास आमचे छाननी करणारे जे आहेत, प्राथमिक छाननी करणारे, ते तुमच्या लक्षात, उमेदवाराच्या लक्षात आणून देतील. परंतु तरी त्यांनी नाही भरलं तर मग मात्र ते बाद होईल. आणि एक महत्वाचं म्हणजे नामनिर्देशन दाखल करताना उमेदवार आणि फक्त त्याच्यासोबत 2 व्यक्ती एवढ्यांनाच अलाउड केल्या जाईल. ते तशा सूचना या माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी मॉडेल कोड ऑफ कंडक्टमध्येच दिलेल्या आहेत. नामनिर्देशन दाखल करताना
उमेदवार आणि सोबत दोन.
सोबत दोन, तुम्ही सूचक आणू शकता और सोबत 2 व्यक्ती आणू शकता.
राजकीय पुढाऱ्यांचा तो माणूस गर्दी करत नाही.
बाहेर दरवाजाच्या बाहेर.
गेटच्या बाहेर. ठीक आहे, अजून तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर मला सांगा.
एक प्रश्न माझा असा आहे मॅडम की मी काल एक मतदार यादी चेक केली, त्या मतदार यादीमध्ये आजही दुरुस्ती झाली नाही.
हां हां.
मयत लोक आजही त्यात आहेत बरेचसे. आणि दुसरी गोष्ट, जसा सलमान खान वाघमारे, अशा बऱ्याचशा चुका आहेत त्या मतदार यादीत.
अच्छा, तर मतदार यादीबद्दल म्हणजे माननीय राज्य निवडणूक आयोगाने पण वेळोवेळी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेली आहे की विधान आपल्या ऍक्टमध्येच आहे की विधानसभेची जी मतदार यादी असते ती आपण कुठली नगर परिषद मतदार यादी तयार करत नाही. विधानसभेची मतदार यादी अधिसूचित तारखेला म्हणजे यावेळेस राज्य निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025ची मतदार यादी घेतली विधानसभेची. त्या टाइमला त्यांनी त्यांची जी मतदार यादी असते ती आपल्यासाठी प्रमाण असते, तीच ग्राह्य धरल्या जाते.
तीच ग्राह्य धरलं जातं.
त्यामध्ये आपण कुठलंही ऍड करू शकत नाही किंवा डिलीट करू शकत नाही त्याच्यातलं. तर मयत
म्हणजे मतदार यादीला चुकांसह स्वीकारावं लागेल.
तो ऍक्च्युली तो माझ्या अधिकार क्षेत्रातला प्रश्न नाही आहे.
नाही, मतदारांनी चुकांसह स्वीकारायची का?
मतदार यादीमध्ये आणि त्यामध्ये पण जे दुबारचे नावं आलेले आहेत ते त्याच्यामध्ये पण सुधारणा केलेली आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाने त्यांना चिन्हांकित केलेलं आहे, डबल मार्क दिलेला आहे. तुम्ही जर मतदार यादी बघितली तर त्याच्यामध्ये जे दुबार नावं आलेले आहेत त्याला डबल स्टार दिलेले आहे. तर त्याबद्दल पण आपल्याला वेगळी कार्यवाही करायला लावलेली आहे राज्य निवडणूक आयोगाने. आणि बाकीचा तो अपडेशनचा भाग आहे मयतची यादी आणि जो आहे तो.
त्याच वेळेस मला असं म्हणायचे की ज्यावेळेस मतदार यादी दुरुस्त करण्यात आली त्यावेळेस ती व्यवस्थित दुरुस्त करण्यात नाही आली.
विधानसभेची
नाही, तसं नाहीये. विषय आहे मतदार यादी संदर्भातल्या ऑब्जेक्शनच्या काही डेट्स असतात.
हो ना,
तुम्ही ऑब्जेक्शन प्रक्रियेवर घेऊ शकता, परंतु सिस्टमचा भाग म्हणून, एक मतदार म्हणून, सुद्धा नागरिक म्हणून आपण ऑब्जेक्शनच्या डेटमध्ये कुठे जातो काही एक प्रश्न आहे ना.
त्यावेळेस बरोबर
आपण त्यावेळेला आपण त्या विषयाबद्दल गांभीर्य नसतं.
नाही बघा, आपला जेव्हा कार्यक्रम डिसाईड होतोय किंवा जाहीर होतो तेव्हा तुम्ही त्या मतदार यादीतल्या नावांवरती ऑब्जेक्शन घेणं अपेक्षित नाही आहे. तुम्ही आमच्याकडे ऑब्जेक्शन कशासाठी घेता की माझं नाव या प्रभागामध्ये आहे, या प्रभागामध्ये असायला पाहिजे होतं, असा ऑब्जेक्शन असतो. आपला आक्षेप आणि हरकतीचा नमुना असतो. परंतु त्याच्या बेसिक
मॅडम, मतदार यादीचा घोळ, ऍक्च्युली मतदार यादीचा घोळ एक विषय असा आहे. आता एक काल परवा ऐरणीवर आलेला विषय होता, एका राजकीय पक्षाच्या उमेदवाराला उमेदवारी घोषित झाली, मोठ्या पक्षाचा उमेदवार होता, उमेदवारी घोषित झाली, सर्व काही झालं, बँड बाजे वाजायला लागला की आता उमेदवार निश्चितच मैदानात उतरणार आहे आणि नंतर लक्षात आलं मतदार यादीत त्यांचं नाव नाही.
विधानसभेत मतदान केला त्यांनी,
विधानसभा मतदार म्हणून त्यांनी मतदान केलं,
मतदान केलं.
मॅडमच्या कानावर आलेलं आहे.
परंतु आता काय दुर्दैव आहे ते, म्हणून म्हटलं की दुर्गुणांसह यादी स्वीकारणं गरजेचं आहे असं म्हणावं लागेल.
आले
निवडणूक प्रक्रिया आहे, प्रक्रिया आहे,
पण
आणि काही ठिकाणी
मतदार यादी स्वीकारायला बसायला लागेल.
विधानसभेची तुम्ही निवडणूक यादी म्हणतात, आता माझ्या घरचे 7 नाव आहे, 6 नाव बरोबर 2 नंबर मध्ये आले, एक नाव प्रभाग 3 मध्ये गेले.
ग्रामीणमध्ये राहण्यामध्ये आहे.
अच्छा,
निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, वारंवार आपण निवडणूक आयोगावर ढकलून सगळं काही बोलून जातो, म्हणून स्थानिक प्रशासनाकडून म्हणजे मतदार यादीचे बीएलओ जे आहेत, बाकीचे लोक आहेत, यांना जर यांच्या माध्यमातून जर पारदर्शकता आणि म्हणजे सुसज्ज अशी जर समजा यंत्रणा राबवली गेली तर निश्चितच मैतांची संख्या जी आता 7-7 लोक एका ठिकाणी एकाच मैतांची म्हणजे एकच नाव 7 वेळा तेही मयत, असेही नावं त्या मतदार यादीमध्ये आहेत.
प्रत्येक घरात जाऊन. तेच म्हणतो.
बीएलओंवर सुद्धा याची जबाबदारी निश्चित होती.
मला तेच म्हणायचं की त्यांनी प्रत्येक घरात जायला पाहिजे, प्रत्येक घरात विचार.
त्या लोकांनी गांभीर्याने घेतलं बऱ्याचशा गोष्टी
नाही बघा, आता हा एक प्रोसिजरचा भाग आहे आणि त्यांची ती मतदार यादी कंटिन्युअसली अपडेशनचं चालू असते. आता मला तहसीलचा भाग माहिती नाही, पण तरी सुद्धा BLO जे आहे ते रिपीटेडली त्यांचा रिपोर्ट सादर करत असतात. म्हणजे असं नाही आहे, आपण कुणावर पण पहिले बघितलं पाहिजे की खरंच त्यांची चुकी आहे का, कारण की त्यांच्याकडे तर रेडी आहे. जेव्हा आम्ही मागितल्या तर त्यांच्याकडे रेडी आहे, मयतच्या याद्या रेडी आहे, दुबारच्या याद्या रेडी आहेत, सगळ्या रेडी आहेत आपल्याकडे, त्या आहेत पण. परंतु आता सध्या तर आम्हाला कुठले असे निर्देश प्राप्त नाही की याच्यामध्ये मयतची नोंद घ्या, फक्त दुबारबद्दल निर्देश प्राप्त आहे. माझ्या कार्यक्षेत्रात जे येते त्याबद्दल मी बोललेलं बरं इतर बोलल्यापेक्षा.
बाहेर गावला जसं एखादं जळगाव आलेलं आहे ते धामणगावला येणार.
अध्यक्षाची भेट आहे.
जळगाव आधीला ग्रामपंचायतमध्ये, जिल्हा परिषदमध्ये वोटिंग केलं, ते धामणगावलाही तसेच नाव आहे. अशा लोकांनी
नाही नाही, असं तर म्हणजे हे बघा, जे तुमचं मतदार यादी क्रिएट होते ती सेक्शन ॲड्रेस प्रमाणे राहते.
मतदार यादी मतदार
आणि ॲक्च्युली हा लोकप्रतिनिधी कायदा आपला जो 1955 आहे याच्यानुसार हा गुन्हा आहे की एकाचं नाव डबल असणे, एका मतदाराने दोनदा नोंदणी करणंच गुन्हा आहे असा, म्हणजे तो ॲक्च्युली त्याच्यामध्ये कलम आहे. परंतु तसं आता ॲक्च्युली इलेक्शन कमिशननीच आपल्याला 206 दुबार मतदारांची काय काय
आम्ही राहुल गांधींच्या परिवारातल्या निश्चितच नाही, आम्ही राहुल गांधींच्या परिवारातल्या निश्चितच नाही आहोत. फक्त हा प्रक्रियेचा भाग आहे. प्रक्रियेतून जर मतदार यादी जर केंद्रस्थानी असेल तर त्या विषयात सुद्धा पारदर्शकता येणं गरजेचे आहे ना.
बरोबर आहे, बरोबर.
मतदार यादीच्या
दुसरं जे ऑनलाईन फॉर्म भरणे जे आहे ऑनलाईन, त्याच्यात काही काही लोकांना आता रात्री भरून झाले तेव्हा 10च्या नंतर ते सर्व्हर डाऊन असते, काही प्रॉब्लेम, त्याच्यात काही पुरुषावर काल आपण 10 बजे देखे ना, रात को 10 बजे
नहीं भर सकते बोले
भर सकते, भर सकते.
17 तारीख को 2 बजे.
दूसरे दिन सुबह वहाँ जाके पूरे बाध्य के साथ जमा।
मतदान प्रक्रियेनंतर मतमोजणी प्रक्रिया सुरू आहे. बऱ्याचदा असं आवाज व्हायला आहे की बंदोबस्ताची कारणं सांगून बऱ्याच उमेदवारांच्या प्रतिनिधींसोबत पत्रकारांना सुद्धा काही ठिकाणी प्रतिबंध घातला जातो. तर ते आमचे अधिकार आहेत, आम्ही कुठं जायला हवं कुठं जायला नको ते परंतु प्रशासनाने सुद्धा त्या पद्धतीचे इन्स्ट्रक्शन दिले असेल.
आपला एक मीडिया सेलच क्रिएट केलेला आहे आपण. धबाले सर त्याचे नोडल आहेत, तुमच्याशी सगळ्यांशी कोऑर्डिनेट करणं.
पण आमच्या लोकांना म्हणजे काही लोकांना निश्चितच त्रास होत नाही, परंतु जे लोक नव्यानं पत्रकारितेत आलेले आहेत किंवा ज्या लोकांना प्रक्रियेचा भाग म्हणून त्या विषयाची कल्पना नसते की नेमकं कुठे जायला हवं, अशा वेळी किमान एक समन्वयाची भूमिका असणं गरजेचे आहे.
नोडल ऑफिसर. हो, बिलकुल बिलकुल.
ही तुमच्या
तर काउंटिंगला तर कार्ड तुम्ही बनवूनच देता आम्हाला, पण ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी आमचं येऊच नाही देत.
येऊन ते आपली तो आपला इश्यू आहे. येऊन आणि असे काहीच नाही.
नाही नाही नाही, ते नाही म्हणते ना, फोटो कॅमेरे बाहेर ठेवा, मोबाईल बाहेर ठेवा.
बरोबर आहे सर.
हा विषय तो.
तो त्याच्यासाठी यांना द्यावं लागेल ना काही.
वृत्तसंकलन हा सुद्धा ही सुद्धा आपला विषय आहे.
नाही. तो काय फोटो नाही.
बाहेरचा फोटो काढू शकता तुम्ही.
माहिती तर घेऊ शकतो.
माहिती तर तुम्हाला दिल्या जाईल.
ते वृत्तसंकलन नोडल अधिकाऱ्यांना विचारा की मतदान केंद्रावर
ते ते देतात ते फोटो, आपले फोटो.
तर एखादा अपंग असला, बीएलओ त्याला घेऊन चाललेला आहे.
म्हणजे अजून काही माहिती हवी असेल तर मग.
निवडणूक प्रक्रियेसंदर्भात आपण दिलेली माहिती पुरेशी आहे. त्या व्यतिरिक्त काही सध्या तरी काही प्रश्न नाही आहे. फक्त पत्रकारांच्या.
आपला मीडिया सेल आपण एक बनवलेला आहे, त्याचे धबाले साहेब नोडल आहेत. आपल्यातर्फे, आमच्यातर्फे कुठली पण माहिती जी राहते त्याच्यासाठी तुम्ही एक ग्रुप पण बनवलेला आहे. म्हणजे अगोदर असं होतं की काही लोकांना जात होती आणि काही लोकांना नव्हती जात, ते एक ग्रुप बनवलेला आहे. कुठली पण माहिती शेअर करायची झाली तर आम्ही त्या ग्रुपमध्ये टाकून देतो. कुणाचे नंबर ॲड नसेल झाल्यास तर आम्हाला सांगा, आम्ही त्या ग्रुपमध्ये ॲड करतो. अजून काही माहिती किंवा आपण तसंही रेग्युलर टचमध्येच राहणार आहोत. कोणी म्हणजे आम्हाला फोन केला तर आम्ही सांगतोच तशी माहिती. अजून काही क्वेश्चन्स नसल्यास आपण एक.